ipl 2025चे सामने हे भारत पाकिस्तान तणावामुळे पुढे ढकलले गेले होते. मात्र आता अखेरीस 17 मे 2025ला IPLचा उर्वरित हंगाम पुन्हा सुरू होणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे अर्थातच क्रिकेट प्रेमींच्या, IPLच्या चाहत्यांच्या आनंदाला कुठलाच पारावार उरलेला नाही. मात्र एकीकडे हा आनंदी आनंद असताना दुसरीकडे IPL मधील एक महत्वाचा संघ म्हणजे दिल्ली कॅपिटल्सला ऑनलाईन प्रचंड रोषाला सामोरं जावं लागतंय. आज सकाळपासूनच एक्स सह अन्य सोशल मीडिया साईट्सवर सुद्धा #BoycottDelhiCapitals हा ट्रेंड होतोय. मात्र नेमकं असं घडलं काय की यामुळे दिल्ली कॅपिटल्सला ट्रोलर्सचा इतका सामना करावा लागतोय, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. IPL मधील एक प्रमुख संघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिल्ली कॅपिटल्सने अलीकडेच त्यांच्या संघरचनेत थोडासा बदल केलाय. मध्यंतरी चालू असलेल्या भारत पाक तणावाच्या कालावधीमध्ये अनेक खेळाडू हे त्यांच्या त्यांच्या मायदेशी परतले होते किंवा अन्य कारणामुळे अनुपलब्ध होते आणि यामुळेच IPL मध्ये एक नवा बदल करण्यात आला, तो म्हणजे अनुपलब्ध खेळाडूंच्या जागी बदली खेळाडू घेण्याची मुभाही संघांना देण्यात आली. याच नियमाचा, याच बदलाचा वापर करून दिल्ली कॅपिटल्स संघाच्या कडून जेक फ्रेझर मॅकगर्क याच्या बदली mustafizur rahman या बांगलादेशी खेळाडूची संघात निवड करण्यात आली. मात्र बांगलादेशी खेळाडूला संघामध्ये घेण्यावरून आक्षेप घेणाऱ्या सोशल मीडिया युजर्सना हा निर्णय काही पटलेला नाहीये. अलीकडे सुरू असलेल्या भारत पाकिस्तान संघर्षाच्या कालावधीमध्ये भारताच्या राजकीय परिस्थितीशी जुळणारा असा हा निर्णय नाही असं म्हणत अनेकांनी mustafizur rahman याच्या निवडीबाबत प्रश्न उभा केलाय. आणि इतकंच नाही तर दिल्ली कॅपिटल्स ज्यांनी या खेळाडूला आपल्या संघात घेतलंय त्या संघालाच Boycott करावं अशी मागणी सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. अनेक जण असाही दावा करतायत की सुरू असलेल्या भारत पाकिस्तान तणावपूर्ण परिस्थितीमध्ये बांगलादेश हा पाकिस्तानच्या बाजूने उभा होता आणि अशा देशाच्या खेळाडूला IPL मध्ये खेळवणं हा कदाचित अपमान ठरू शकतो असं सुद्धा लोकांचं म्हणणं आहे. मात्र हे सगळं घडत असताना अर्थातच मुस्तफिजूर रहमानच्या संघामध्ये सामील होण्याच्या निर्णयावर फारसा परिणाम होताना दिसत नाहीये. UAE मध्ये 2 T20 सामने खेळल्यानंतर मुस्तफिजूर हा IPL मध्ये दिल्ली कॅपिटल्सच्या संघामध्ये सहभागी होईल असं सध्याचं चित्र आहे. मात्र सोशल मीडिया युजर्सचं याच्यावरचं म्हणणं काय आहे तेही आपण पाहूया. हो, बहिष्कारच. दिल्ली कॅपिटल्सला लाज वाटली पाहिजे. भारताविरुद्ध जिथे आवाज उठवला जात नाही, पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला जातो, अशा देशातले खेळाडू ते कसे निवडू शकतात? IPL मध्ये खऱ्या देशभक्तांची कमतरता आहे का? भारताविरुद्ध उभं राहणाऱ्यांच्या विरोधात आम्ही उभे आहोत. #BoycottDelhiCapitals. आणखीन एका पोस्टमध्ये असं म्हटलंय, दिल्लीकर म्हणून मी दिल्ली कॅपिटल्सला पाठिंबा देणार नाहीये. दिल्ली कॅपिटल्सला खरं तर लाजच वाटायला हवी, जिथे भारताविरुद्ध आवाज वाढतोय आणि पाकिस्तानला उघड समर्थन दिलं जातंय, अशा देशातील खेळाडू ते कसे निवडू शकतात? अन्य एका पोस्टमध्ये तर 2016 मध्ये बांगलादेशी फॅन्सनी धोनीचा अपमान केला होता आणि त्यांचा खेळाडू आता आपल्याकडे कसा खेळायला येतो यावर सुद्धा प्रश्न केलाय.
आता ज्याला हा सगळा विरोध होतोय तो mustafizur rahman नेमका आहे कोण? तर गेल्या दशकात हाच mustafizur rahman हा बांगलादेशच्या संघामध्ये व्हाईट बॉल गोलंदाजांपैकी एक सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरला होता. इतकंच नाही तर त्याची IPL मधील कामगिरी सुद्धा ही अत्यंत चमकदार राहिलेली आहे. 2022 आणि 23 मध्ये तो डीसीचा भाग होताच, मात्र तत्पूर्वी CSK साठी खेळत असताना अगदी गेल्याच वर्षी त्याने 9 सामन्यांमध्ये चक्क 14 बळी घेतले होते आणि CSKच्या कामगिरीमध्ये मोठं योगदान सुद्धा दिलं होतं. तो आतापर्यंत IPLच्या सर्व हंगामांमध्ये तब्बल 5 फ्रँचायझीज कडून खेळलेला आहे. या वेळेला दिल्ली कॅपिटल्स मधील मिशेल स्टार्क याची उपलब्धता अजूनही निश्चित झालेली नाहीये आणि आता 17 मे पासून सुरू होणारे सामने पाहता दिल्ली कॅपिटल्सकडे अजूनही प्ले ऑफची संधी आहे. हे सगळं घडत असतानाच मुस्तफिजूरचा अनुभव, त्याची कामगिरी याचा दिल्ली कॅपिटल्सला कुठेतरी फायदा होऊ शकतो आणि दिल्ली कॅपिटल्स हे प्ले ऑफ पर्यंत मजल मारू शकतात अशी परिस्थिती आहे. मात्र या सगळ्यामध्ये होणारं ट्रोलिंग आणि टीका याचा खरोखरच दिल्ली कॅपिटल्सला फटका बसू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सध्या सुरू असलेल्या या ट्रोलिंग बाबत आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा. IPLच्या फॅन्सनी आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.